आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
नागरिकांना पिस्तूल दाखवून दहशत निर्माण करणाऱ्या एका सराईत गुन्हेगाराला विश्रांतवाडी पोलिसांनी अचूक सापळा रचत अटक केली आहे. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांनी दिलासा व्यक्त केला असून पोलिसांची तत्परता आणि धाडसाचे कौतुक होत आहे. दिनांक 10 जुलै 2025 रोजी विश्रांतवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार संपत भोसले यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार राज उर्फ सोन्या रवींद्र भवार, वय अंदाजे 30 वर्षे, राहणार भीमनगर, विश्रांतवाडी, पुणे हा धानोरी रोडवरील पाण्याच्या खदानीजवळ थांबलेला असून त्याच्या हातात एक पिस्तूल आहे. सदर पिस्तूल दाखवून तो येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना धमकावत असून परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ही माहिती मिळताच अंमलदार भोसले यांनी ती वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार संजय बादरे व अक्षय चपटे यांच्यासह त्वरित कारवाई सुरू केली. त्यांनी सांगितलेल्या ठिकाणी पोहोचून खबरदारीने सापळा रचला. थोड्याच वेळात संशयित आरोपी राज उर्फ सोन्या हा हातात पिस्तूल घेऊन नागरिकांकडे रोखून मी विश्रांतवाडीचा भाई आहे, आज जो नडेल त्याला जिवंत ठेवणार नाही अशा शब्दांत धमक्या देत असल्याचे पोलिसांना प्रत्यक्ष दिसून आले. पोलीस त्याच्याकडे सरकत असल्याचे लक्षात येताच त्याने लगेचच हातातील पिस्तूल कमरेला लपवले आणि घटनास्थळावरून पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस अंमलदारांनी शिताफीने त्याचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले. तपासादरम्यान त्याच्याकडून एक विदेशी बनावटीचे पिस्तूल व एक जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आले असून त्याची अंदाजे किंमत सुमारे 85,000 रुपये आहे. राज उर्फ सोन्या भवार याच्या विरोधात यापूर्वीही विश्रांतवाडी पोलीस स्टेशनमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. परिसरात तो दादागिरी आणि धमकीखोर वृत्तीमुळे ओळखला जात होता. या घटनेमुळे त्याच्याविरोधात शस्त्र अधिनियम आणि भारतीय न्याय संहितेअंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 सोमय मुंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त खडकी विभाग विठ्ठल डबले, विश्रांतवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांचन जाधव, पोलीस निरीक्षक गुन्हे मंगेश हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक महेश भोसले, पोलीस अंमलदार बबन वनवे, यशवंत किरवे, कृष्णा माचरे, वामन सावंत, संजय बादरे, संपत भोसले, विशाल गाडे, धवल लोणकर, स्वप्नील कांबळे, अक्षय चपटे, किशोर भुसारे, प्रमोद जाधव, होना साबळे यांनी केली आहे.